ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी, संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला.
नमस्कार मित्रांनो, संतवाणी दर शनिवारी या उपक्रमात मी रोहित धुळचे पाटील, इयत्ता चौथी, शाळा खोकरपाट, संत तुकाराम महाराजांचा एक अभंग सादर करीत आहे. बोलाची कडी बोलाचाच भात,
बोलाची कडी बोलाचाच भात,
जेवुनिया तृप्त कोण झाला,
जेवुनिया तृप्त कोण झाला,
कागदी लिहिता नामाची साखर,
कागदी लिहिता नामाची साखर,
चाटिता मधुर गोडीने दी,
चाटिता मधुर गोडीने दी,
तुका म्हणे जड जडो ते महंती,
तुका म्हणे जड जडो ते महंती,
नाही लाज चित्ती आठवण,
नाही लाज चित्ती आठवण,
नाही लाज चित्ती आठवण,
नाही लाज चित्ती आठवण.
अर्थ, असे करायला हवे, तसे करायला हवे, असे केल्याने तसे होईल, तसे केल्याने असे होईल. कृती मात्र शून्य, अनुकरण मात्र शून्य. याला म्हणतात बोलाचा भात आणि बोलाची कढी. बोलाची कढी याच्याले काय साध्य होणार? काय साध्य होणार? जेवण नुसतं वर्णन करून भागणार नाही, पोट भरणार नाही. पोट भरण्यासाठी प्रत्यक्षात जेवण करावे लागेल. मंडळी, कागदावर साखर शब्द लिहून कागद खाल्यावर गोड लागणार नाही, याच्यासाठी साखरच खावी लागेल, त्याच्यासाठी साखरच खावी लागेल. संत तुकाराम महाराज म्हणतात, मंडळी, शब्दांची नुसतं पोकळ बडबड करणाऱ्या लोकांचा धिक्कार असो, त्यांना लाज नसते, हे लक्षात घ्या. बोला पुंडलिक वरदे.
हरी
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की गोपाल कृष्ण भगवान की
तुकाराम. जय. जय. शिक शिक बाळा मराठी शाळा. शिक शिक बाळा मराठी शाळा. फुले शाहू आंबेडकर. आम्ही सारे दाभोळकर. फुले शाहू आंबेडकर. आम्ही सारे दाभोळकर. Twinkle twinkle little star.
फुकटाची शाळा 5 star.
शाळा five star. Twinkle twinkle little star.
फुकटाची शाळा 5 star.
शाळा five star. धन्यवाद.
वैकुंठ सोडून संत सदनी राहिला देव. संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला देव.